हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर सर्वात आधी सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर जरा मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. आत्ता वाजले आहे जवळपास सव्वा बारा झालेले आहे आणि आता कामं वगैरे झाली. तर आज आहे उपवास आहे आणि मी बनवला उपवासासाठी ते म्हणजे साबुदाणा बनवलेला आहे आणि सोबत भरपूर काही आमच्याकडे रत्नाळ वगैरे खातात, तर शकरकंद ज्याला हिंदीमध्ये म्हणतात, तर ते आहे. ते आता आज दिवसभर उपवास राहील, आज सकाळ संध्याकाळ. तर आमच्याबरोबर यांचा उपवास आहे, तर हे खात आहे रत्नाळ.
दाखवू नको.
तर हे रत्नाळ, कोणते रत्नाळ? रत्नाळ यांनी असे शिरून टाकले, भाजून भाजून ते हे उकडूनही खातात. हे बघा, हे आहे रत्नाळ, उकडूनही खातात कोणी, भाजूनही खातात. तर आज जवळपास सगळ्यांनीच आमच्याकडे उपवास पकडलेला आहे. आयु पियू आम्ही सगळ्यांचाच उपवास आहे. आज स्वयंपाक काही बनला नाही आहे आमच्याकडे, फक्त साबुदाणा तेवढा बनलेला आहे आणि सोबत काकडी, गाजर, बाकी रत्नाळ असं काही बनलेलं आहे नाश्त्याचंच. पण बघा इथे आहे गाजर, काकडी, हेच आहे जे रत्नाळ म्हणतात त्याला. आणि इकडे सोबत खाणं सुरू आहे. तर मग थोड्या वेळानं आम्ही बाहेर बसूनच होते मी, तेव्हा आली मग ह्या ताई आल्या आणि त्या त्यांना आज असं वाटलं की आज स्कूल आहे, त्या टीचर आहेत, पण आज स्कूल नव्हती कारण महाशिवरात्री सुट्टी होती, पण त्यांना काही मेसेज नाही आला. ते त्याच बघत आहे. तेव्हा आम्ही पी आयु, मी आणि मनस्वी झुलत आहोत. तर माझे काही कामं म्हणजे जस्ट नुकते कामाला सुरुवात झालेली होती, स्वयं काही स्वयंपाक नव्हता, पण बाकीची कामं करायचीच होती. आणि आता तर ती कशी तरी बशी बसून आहे भीत भीत. तर चला पाळण्यावर बसून आहो आम्ही. आणि सोबत आहे ते मेघाताई, त्यांचं दूध होतं, तर त्या दूध घेऊन जात होत्या. दोन पॉकेट येतात, एक त्यांचं असतं पॉकेट, एक आमचं. तर त्या दूध घेऊन गेलेल्या. आज त्यांना माहीत नाही की आज दूध आज सॉरी आज महाशिवरात्री आहे, तर मी महाशिवरात्रीची सुट्टी असते म्हणून त्या जस्ट आपल्या मोबाईलमध्ये चेक करत आहेत. आणि आज तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, तर हॅपी महाशिवरात्री. तर चला आमच्या इकडे आज उपवास आहे, तर आम्ही आज टोटली सगळ्यांचा उपवास होता आणि माझा थोडा जरा थोडा वेगळा, म्हणजे हे बघा इथे साबुदाणा बनलेला आहे, मिस्टरांनी पण पकडलेला होता, तर मिस्टरांचासुद्धा म्हणजे उपवास म्हणू शकत नाही, पण त्यांनी काहीच नाही खाल्लं. तर त्यांनी साबुदाणा खाल्लेला, म्हणजे जेवण नाही केलं त्या दिवशी. मला सकाळी बनवायला नाही लावलं. फक्त मी आज बघा पूर्ण किचन माझी क्लीन दिसत असेल, फक्त हे दूध आलेलं होतं गरम करून ठेवलं. मी एकदा सोडून दोनदा चाय झाला माझा, सकाळी एकदा आणि हे आता जवळपास बाराची वेळ आहे, तरी दुसऱ्यांदा चाय आहे. हे रत्नाळ आहे, तर हे यांनी भाजून ठेवलं की तू खाशील म्हणून. आणि मला भाजले रत्नाळ फार आवडतात उकडलेल्या रत्नाळापेक्षा, तर जे शकरकंद स्वीट पोटॅटो शायद ज्याला म्हणतात ते. तर हे बघा इथे पार्किंग आणि इकडे काम सुरू आहे, ते तुम्हाला समोर दिसत असेल, छोटं मी दाखवत आहे, समोर काम सुरू आहे आणि इकडे मुलं आहेत जस्ट खेळत. तर ही सकाळचीच वेळ आहे. आणि सोबतच मी आज काकडी, गाजर, मुळे म्हणजे हेच होतं कापून आणि ते तर काही मी खाल्लेलं नाही आणि साब नाश्ता नाही केला. मग जस्ट सायंकाळी केलेला मी साबुदाणा वगैरे आणि थोडंसं हे घातलेलं होतं. तर आज मला साडी घालावीशी वाटली म्हणून मी आज साडी घातलेली आहे. आणि ही माझी डबल चाय सुरू आहे, म्हणजे सकाळी झालेली आणि त्याच्यानंतर मग दुपारची वेळ आहे, दुपारी म्हणजे बारा वाजता जस्ट. त्याच्यानंतर आणखी मग आम्ही चार तीन वाजता चाय पिली, आणखी सायंकाळी चाय पिली. अशा प्रकारे आज चारदा माझी चाय झाली. आता आम्हाला जायचं आहे बाहेर, तर जस्ट आता आम्ही बाहेर निघणार आहोत आणि सोबतच आयु बसलेला आहे नाश्ता खात. तर आयूने बघा हा विकतचा आहे, म्हणजे मी घरी साबुदाणा बनवलेला, हा नायलॉन साबुदाणा आहे जो यांनी नाश्ता बाहेर मिळतो ना आणि खूप टेस्टी. आज बाहेरसुद्धा प्रत्येक हॉटेल्समध्ये साबुदाणा मिळतो. आणि जे खोव्याची खिच जिलेबी असते सॉरी तीसुद्धा तीसुद्धा यांनी आणलेली होती, आम्ही सगळ्यांनी खाल्लेली होती. आणि जिलेबी मला फार आवडते, त्याच्यामुळे मी सुद्धा ती खाल्लेली होती. खोव्याची जी उपवासाची मिळते तीच जिलेबी. आणि मग आता आमचं सगळ्यांचं झालं, पियू आणि आयूचं जस्ट नाश्ता सुरू आहे. मिश्रांचं झाला, मग मुलांनी नंतर केला, मी फक्त चाय पिला. तर अशा प्रकारे पियूला साबुदाणा फार आवडतो, त्याच्यामुळे ती घरी बनलेला साबुदाणा खाते आणि आयूला बाहेरचा नाश्ता आवडतो, त्याच्यामुळे त्यांनी बाहेरचा खाल्लेला आहे. हालाकी उपवास माझा होता, मी बनवलेलं होतं सगळं, पण मी काहीचं खाल्लं काही नाही खाल्लं. मग ही आहे सायंकाळची वेळ, नाही सॉरी सकाळचंच आहे हे. आणि सकाळी मग मी कुकर लावला होता, तर कुकरमध्ये रत्नाळ टाकले होते मी दोन उकडायला, कारण मला रत्नाळ भाजलेल्या फार आवडतात, पण ते एवढे मोठे मोठे होते की त्याला ते भाजून आतमधलं असं काही भाजलं जात नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं मग मी जस्ट एक कुकर थोडा वेळ ठेवलं, सिटी नाही होऊ दिली आणि बंद केलं. तर अशा प्रकारे मी रत्नाळ उकडून टाकले. इथे मुलं आहेत, बुंदी आणि बाबू आहेत, भावाची मुलं आहेत, तर ती मस्तपैकी खेळत आहेत. आणि ही आहे नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. आज माझी पूर्ण कामं वगैरे म्हणजे सकाळची वेळ आहे, सकाळी सकाळी ते आलेले होते. You just तिथे झाडझूड वगैरे करत आहे आणि मी करत आहे स्वयंपाक. तर मी स्वयंपाक करता करता इकडे ठेवून दिला होता कॅमे सॉरी मोबाईल, आणि मोबाईलमध्ये जे शूट झालं ते शूट झालं. तर मुलं मस्तपैकी खेळत आहे. हा बाबू बघा पियूच्या मागे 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 आपला खेळत असतो. ती त्याला सांगत आहे अरे नको येऊ घरामध्ये, नको जाऊ बाहेर. तर अशा प्रकारे तरी पण तो तिला त्रास देणं काही सोडत नाही. तर अशा प्रकारे सुरू आहे यांची मस्ती. माझा स्वयंपाक, आणि स्वयंपाकामध्ये आज मी मस्तपैकी भजे, कढी, वरण भात, भेंडीची भाजी, पोळी आणि सोबत आंबे यांनी आणलेले होते. तर ते तर काही मला तुम्हाला दाखवणं झालं नाही, पण नेक्स्ट डे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की आंबे वगैरे दाखवेल, कारण हा ब्लॉग आता बनलेला आहे. आणि जेवण म्हणजे आज एवढी भूक लागून गेली होती, पूर्ण दिवसभराचा उपवास काल रात्रीचा आणि आज आणखी म्हणजे एवढं गळून गेलं होतं माणूस की मला असं वाटलं की पहिले आधी जेवण करावं, त्यानंतर मग जेवण करून मी आराम केला. आराम केल्यानंतर हा व्हिडिओ एडिट करत आहे. आणि इथे मुलं मस्तपैकी खेळत आहे आणि मग त्यांना सांगितलं मी आराम करायला, पण ती काही आराम करायला तयार नव्हती. सगळ्यांचे जेवण वगैरे झालेले, जेवण झालेलं आणि त्यांच्या अंगात आलेले जेवण असं म्हणू शकतो, कारण ते बिलकुल बसत नव्हते एका जागेवर. ते आपले जस्ट मस्तपैकी खेळण्यामध्ये धुंद होते. कोणी मोबाईल, कोणी टी व्ही, कोणी बुक्स घेऊन, तर कोणी काय. आणि पिऊची अंग
का करताय? यो यो ए
थोडस मोठं पाहिजे होतं अजून.
बुंदी, तुला सुट्ट्या लागल्या?
हो.
नाही.
इतक्या लवकर तुझी स्कूल संपली?
नाही.
हो.
इकडे मला खाली पाहिजे.
ऍक्शन.
बुंदी.
कॉमेडी.
बुंदीचा भाऊ हां कॉमेडी ॲक्शन करताय. तिसरा कोण पण आणला, दोन कोण झाले ना बाबू खाऊन?
शोभा शोभा शोभा.
ए, माझं कोण आहे ते?
और तिसरा और तीसरा कौन होना बाबू?
तो कार्य.
बाबू, तीसरा कौन होना और?
तीसरा.
और खाना है आइसक्रीम?
इसको और आइसक्रीम
खानी है.
हाँ.
आज की ताजा खबर है कि आज बहुत बर्फ पड़ने वाली है.
हाँ. क्या पड़ने वाली है?
बर्फ.
बर.
बर्फ बर्फ.
तो बच के रहिए आप.
बर.
अच्छा, नहीं तो क्या होगा बर्फ में?
तो कल बारिश होने वाली है.
अच्छा, आज बर्फ है, कल बारिश है, परसों?
परसों धूप है.
परसों धूप है.
आयु काय पडून जाईन तिथून.
स्प्रिंग पाहिजे, स्प्रिंग हे नाही, स्प्रिंग कोणची ते ते नाही, ते बॉक्स, ते बॉक्स नाही ना, ते वालं ते नाही, हे नाही, मला हे नाही पाहिजे.
पिऊ आपल्या फ्रेंडला.
हे आपल्या फ्रेंडला होमवर्क पाठवत आहे.
हम्म.
ते बुक हा ते दोन वाली तू बनवली थी.
बढिया आहे.
बे.
ए मम्मी, इथे पैसे होते माझे, पैसा
पैसा पैसा.
हे बघ, माझ्याकडे काय आहे?
ए, मला स्क्रीन मला
टाकड घाटचं आता ये माझ्याकडे.
मी घेऊन जाऊ?
नको.
हो, मग तोडलं ना तुम्ही?
क्या? तर तुझी गलती, तुझी तोडून कोण दिलं?
तोडून कधी दिलं? ए, मला दे.
नाही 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 नाही.
आज की ताजा खबर है कि बहुत ज्यादा कल, बहुत ज्यादा कल मौसम आने वाला है, तो आप
मौसम.
फिर बर्फ गिरेगा तो हम आइसक्रीम खाएंगे उठा उठा के.
बारिश नहीं पड़ने वाली कल,
पड़ने वाली कि गिरने वाली?
गिरने वाली है.
बाबू, हिंदी बोलो, नहीं तो मराठी बोलो ना.
हाँ, हम दोनों भी मिक्स कर लेते हैं. अब, आ, कल बर्फ पड़ने वाली है और परसों परसों धूप पड़ने वाली है.
हाँ.
धूप के पास हम आइसक्रीम खाएंगे.
हम्म.
चित्ता तत्ता चित्ता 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 तत्ता तत्ता चित्ता चित्ता चित्ता.
आयु, बंद कर.
हाँ?
ये.